Vijay Wadettiwar यांनी मनोज जरांगे यांच्या संदर्भात वक्तव्य केलंय. मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका आहे असं वक्तव्य विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. तर पोलिसांच्या अहवालानंतर संरक्षण देणार असल्याची माहिती शंभूराज देसाई यांनी दिली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका आहे असं म्हटलंय. तर पोलिसांनी माहिती दिल्यानंतर या संदर्भामध्ये त्यांना संरक्षण दिलं जाईल अशी माहिती शंभूराज देसाई यांनी दिली आहे.
की आंतरवाली सराटी हे या गावावर ड्रोनने टेहळणी करण्याचं काम तिकडे आढळून आलेलं आहे. टेहळणी केली जात आहे अध्यक्ष महोदय.
कोणा बोललो?
काल रात्री
आता काय Lakshvedhi आहेत ना?
या आंदोलनकर्ते जरांगे पाटील जे आहेत यांच्या यामुळे जीवाला धोका आहे का अशी परिस्थिती तिकडे चर्चेली जात आहे अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. आवश्यकता पडली तर जरांगे पाटलांना पूर्णतः संरक्षण द्या, परंतु त्यांच्या संरक्षणाची हमी सरकारने घेतली पाहिजे.
सन्माननीय श्री मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाच्यासाठी आंदोलन करतायत त्यांना 24 तास हत्यारी संरक्षण पोलिसांचं या अगोदरच दिलेलं आहे. तथापि सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली त्याप्रमाणे पोलीस अधीक्षक जालना यांच्याशी चर्चा करून जर त्या ठिकाणी अधिकचं संरक्षण देण्याची आवश्यकता असेल तर पोलिसांचा अहवाल जो काही या ठिकाणी प्राप्त होईल त्यानुसार उचित कार्यवाही केली जाईल.
यावर मनोज जरांगे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
नाही ते काय मारतात मला. आणि मग इतकं आग्या मोहोळ काय आलंय 6 कोटी मराठीचं, एवढं सोपं आहे का त्याला? ते कोण आहे त्याला? तर त्याने त्या नादात पडू नये आता. हा, लफड्यात त्या याल ते 5-7 दिवसापासून चालू आहे ती, येतंय जातंय, पण ते लयच लांब आहे वर, ते असं टप्प्यात येतच नाही, एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला, पण ते लयच लांब आहे ते तिकडे. त्याने काय होणार नाही. तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला, दहशत निर्माण करायचा प्रयत्न, मी नाही हटू शकत.